नमस्कार मंडळी, आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझ्या नवीन व्हिडिओत परत एकदा तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. आज एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येलो आहे, नाव हा ब्राउनी. तर रेडी करू आपण. रेडी म्हणजे आधी सामान रेडी करूया आणि त्यानंतर मी तुमका रेसिपी सांगते कशी कशी काय आधी आणि क्वांटिटी पण देते मी तुका सगळ्यांची. तर चला आपण चालू करूया. मंडळी, मी ब्राउनी बनवते विदाऊट अंड्याची, कारण की आपल्याकडे व्हेज पण खाणारे असत माणसं, त्यामुळे. आणि अंड्याची बनवलं तर त्या लोकांका टेस्ट करूक नाही भेटायची म्हणून. मंडळी, काम करताना असं काहीतरी प्रोटीन खायचं असतं, कारण की प्रोटीन चांगलं असतं शरीराला, त्यामुळे. मंडळी, आपला ब्राउनीचा सामान सगळा रेडी झालेला आहे. अनसॉल्टेड बटर, म्हणजे याच्यात सॉल्ट नाही जाणार तो बटर. ही आहे डार्क चॉकलेट, त्याची पावडर केलेली आहे ती. ह्या मिल्क, ह्या शुगर आणि ह्या मैदो. बटराचा ग्रॅमेज हा 200 ग्राम, चॉकलेटचा ग्रॅमेज हा 175 ग्राम, मिल्क हा 175 ग्राम, शुगर हा 250 ग्राम आणि मैदो हा 312 ग्राम. तर ह्या असा ग्रॅमेज हा सगळ्याचा. आता आपल्याक पहिल्यांदा बटर मेल्ट करूचो आणि त्याच्यात ही चॉकलेट जो क्रश केलेलो आपलो तो त्याच्यात ॲड करून तो मेल्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मिल्क नॉर्मली गरम करून थोडासा, किंवा गरम नाही केला तरी चालता, आणि त्याच्यात शुगर ॲड करायची. आणि त्याच्यानंतर हा जा सगळा हा म्हणजे बटर आणि चॉकलेट आणि मिल्क आणि शुगर तो ह्या मॅरिनेशनात म्हणजे बटर आणि चॉकलेट मेल्ट करतलो, त्याच्यात आपल्या मिल्क आणि शुगरचा मॅरिनेशन ॲड करूचा आणि त्याच्यात नंतर वयसून मैदो व्हाईट सॉस टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं. ती बियर आहे स्टाउट बियर, हे रिड्यूस करून हे बनवलेलं आहे त्याचं, ते त्याच्यात ॲड करायचं आहे, कारण की थोडं आपल्याला फ्लेवर पण बघायचा आहे, नवीन काहीतरी ट्राय करायचं आहे, त्यामुळे. करूया. आधी बटर मेल्ट करून घेऊया, त्याच्यात चॉकलेट आणि त्यानंतर दोघांचं पण ते मिक्सेड म्हणजे मिल्क आणि शुगर त्याचं मिक्स केलेलं आहे ते बटरमध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे चॉकलेटचा जो आपण हे चॉकलेट आणि बटरचं जे बनवणार आहे त्याच्यात, आणि त्यानंतर त्याच्यात हळूहळू मैदा मिक्स करून नंतर मग ते कुक करायचं आहे. चला आपण चालू करू. बघू शकता बटर आपला मेल्टेड झाला आहे. आता आपण याच्यात चॉकलेट ॲड करू. ॲड केलेला आहे. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करू आणि चॉकलेट मेल्ट करू. मग पुढची प्रोसेस दाखवतो मी तुम्हाला. आपलं चॉकलेट मेल्ट झालं आहे. जेव्हा आपण बटर मेल्ट करून जेव्हा चॉकलेट ॲड करतो त्याच्यात, तेव्हा आपण भट्टी बंद करून म्हणजे गॅस बंद करून त्याच्यात चॉकलेट ॲड करायचं, नाहीतर चॉकलेट फाटू शकतं ते. म्हणून रेडी झालं आहे. त्याला आपण आता थोडं थंड करायला ठेवू, तोपर्यंत दूध गरम करून घेऊ आणि शुगर ॲड करू त्याच्यात आणि ते मिक्स करू.
तर मंडळी, आपण ह्याच्यात आता दूध गरम करून घेऊया. ही जी ब्राउनी आहे ती आपल्याला ह्या ओव्हनमध्ये बनवायची आहे. तर आता आपण याला आधी चालू करूया. आधी याला हीट करावा लागतो थोडासा. तर आपलं टेम्परेचर आहे 180वरती 30 मिनिट्स. ओव्हन आपला चालू झाला आहे. आता याला हे सर्कल पूर्ण होणार तोपर्यंत तो हीट होणार आणि हीट झाला की नंतर आपलं तोपर्यंत बाकीचं सगळं रेडी करून होणार. तर आपलं दूध पण गरम झालं आहे. त्याच्यात आपण आता शुगर ॲड करू आणि मिक्स करू त्याला व्यवस्थित. हे ती याच्यात ॲड करू थोडे थोडे आणि मिक्स करू सगळं व्यवस्थित. मिक्स झाली आहे व्यवस्थित, झाली नाही अजून. हे सगळं ॲड करू आपण एका बाउलमध्ये. या बाउलमध्ये ह्याला बोलतात मिक्सर. तर हे सगळं चॉकलेट जे आहे ते याच्यात टाकायचं बाउलमध्ये. नंतर हे नंतर थोडा थोडा मैदा ॲड करायचा त्याच्यात आणि या मिक्सरने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते बिअरचा स्टॉक आहे तो ॲड करू त्याच्यात. पण याच्यात मैदा ॲड केला आहे, तो व्यवस्थित मिक्स केला पाहिजे, नाहीतर त्याचे लम्स राहतात म्हणून.
उससे पहले उसका फिलिंग रेडी कर. कैसा दिया था ब्लैक स्ट्रॉबेरी?
ब्राऊन उठली आहे थोडीशी, अजून थोडी उठावी. टायमिंग 9 मिनटं शिल्लक होतं अजून. टायमिंग कंप्लीट झाला त्याचा. तर आपण एकदा टूथपिकने त्याला चेक करून बघू झालं आहे का. नाही झालं तर एक 5 मिनटं अजून मारायचं आहे. थोडी थोडीशी कच्ची आहे, त्यामुळे आपण अजून एक 5 मिनटं टाकू त्याला.
तर मंडळी, ब्राउनीमध्ये टूथपिक टाकतात कारण की ब्राउनी झाली की नाही ते बघण्यासाठी. जर टूथपिकचा आहे कलर तोच राहिला तर ब्राउनी झाली, जर तो कलर नाही राहिला, ब्राउनीचा कलर आला तर नाही झाली. तर मंडळी, आपली ब्राउनी रेडी झालेली आहे, बघू शकता कलर वगैरे. एका आता आपण थोडं थंड करू, नंतर आपल्या शेफांना चेक करायला देऊ. एक नंबर भावा. आणि मंडळी, तुम्ही घरी ट्राय करू शकताय, खूप साधी सोपी रेसिपी आहे. ब्राउनी थंड होत इली या, थोडीशी गरम आहे अजून, अजून थोडीशी एका थंड होते, नंतर आपण एका कट करू. कलर बघूनच माझा मन भरला त्याच्यात. ओ, आणि सॉफ्टनेस पण बघू शकता तुम्ही वरतून. मी कट करून जेव्हा दाखवीन तेव्हा दाखवतेच आतमध्ये कसा काय होता, पण वरचा कलर बघून मनाक माझ्या एकदम समाधान वाटलं. ब्राउनी आपली कट करून झालेली आहे, चेक पण केलं आहे मी, खूप चांगली आहे, एक नंबर टेस्ट आहे याची. फक्त मी थोडी मोठ्या ह्याच्यात घातले, त्यामुळे त्याचो म्हणजे स्पंचिंग जो हा वाडाक होय, म्हणजे ती साईज जी वाडाक आहे ती वाडाक नाही, कारण की आमका वाटलं की बारक्या ट्रेत येऊची नाही, पण ती बारक्या ट्रेत इली असती, त्यामुळे आपण मोठ्या ट्रेत घातली. पण ती मोठ्या ट्रेत व्यवस्थित फुलाक नाही, म्हणजे मोठ्या ह्याच्यात घातल्या व ट्रेमध्ये घातल्यामुळे फ्लॅट जास्त झाले, ती जाड होत नाही मोठी, त्यामुळे. बाकी टेस्ट वगैरे खूप चांगली आहे. ब्राउनी खाऊन बघितलं, खूप चांगली आणि खूप सुंदर हा, एक नंबर टेस्ट आहे त्याची. तुम्ही पण ट्राय करून बघू शकतास. आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे, मी रेसिपी पण देते तुमका. आणि मन माझा म्हणजे मी फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे काहीतरी, तुमच्या सपोर्टमुळे झाला हा सगळा झाला आता. तर खूप सुंदर वाटली माका रेसिपी पण, खूप साधी सोपी आहे आणि घरी पण तुम्ही ट्राय करू शकता, एक नंबर झाली. फक्त आज आपले शेफ म्हणजे एक्झिक्युटिव्ह शेफ नाही होत, कारण त्यांची थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे. तर आपण ती ठेवू, त्यांका उद्या चेक करून देऊ, कारण की त्यांचो पण सपोर्ट आहे माका खूप. कारण मी त्यांका कुठची पण गोष्ट विचारलंय की शेफ ट्राय करूचा माका काहीतरी नवीन, तर त्यांनी नाही म्हणा सांगाक नाही कधी पण. आणि मंडळी धन्यवाद पण मगाशी सांगितले तसे तुमका पण खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचे, कारण की तुमचो सपोर्ट असा तर सगळा काही शक्य होता.
तर thanks परत एकदा मंडळी, धन्यवाद आणि thanks सगळ्यांका, कारण की तुमच्या सपोर्टमुळे हा सगळा शक्य होता. जर तुमचा सपोर्ट नसत तर काही शक्य नाही आणि तुमचा सपोर्ट असा त्यामुळेच मी हे काय नाही काहीतरी नवीन शिकते आणि तुमच्यासाठी पण नवीन काय नाही काहीतरी मी घेऊन येतो आहे. तर ह्यो सपोर्ट तुमचो असोच राहून दे माझ्या पाठी. मी दरवेळी आणि रोज काय नाही काहीतरी नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत रावान. आणि जे माझे व्हिडिओ बघतात आणि ज्यांनी म्हाका सपोर्ट केलो आतापर्यंत, तर माझे फ्रेंड सर्कल किंवा माझे शेफ्स आणि माझो स्टाफ पण, तेणी पण म्हाका भरपूर गोष्टीत सपोर्ट केलेलो हा, तर तांकां पण thanks. आणि मंडळी तुमकां सगळ्यांका धन्यवाद आणि सगळ्यांका मनापासून thanks, कारण तुमच्या सपोर्टमुळे हा सगळा शक्य झाला. मंडळी ह्याचा सगळा श्रेय हा तुमका जाता, एवढाच सांगेन मी.